नमस्कार, आज आपण UDISE student मॉड्यूलवरती जे विद्यार्थी आपल्या शाळेतून बाहेरच्या शाळेत गेलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना लेफ्ट कसे करायचे या संदर्भातील हा व्हिडिओ पाहूया. प- सर्वप्रथम आपल्याला UDISE student module क्रोमवरती टाकायचं आहे. त्यानंतर युडायसचं पोर्टल ओपन होईल. त्या पोर्टलला ओपन केल्यावर स्टेट सिलेक्ट करा, गो म्हणा. त्यानंतर आपल्याला लॉग इन पेज ओपन होईल. या लॉग इन पेजवरती आपल्या शाळेचा UDISE नंबर आणि पासवर्ड टाका. पासवर्ड टाकल्यानंतर ती खाली दिलेला कॅप्चा टाकून लॉग इन ओपन करा. लॉग इन ओपन झाल्यानंतर दोन हजार चोवीस पंचवीस या टॅबवर क्लिक केल्यावर आपल्याला या ठिकाणी एका बाजूला काही टॅब दिसतील. त्यामध्ये प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी या टॅबवर ओपन केल्यावर तुम्हाला या ठिकाणी प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी टॅब ओपन होईल. त्याच्यामध्ये गो, पहिल्यांदा प्रोव्हिज progression user manual, view summary आणि प्रोग्रेशन समरी सेक्शन वाईज. आता तीन नंबरचा जो ऑप्शन आहे प्रोग्रेशन समरी सेक्शन वाईज, यावर क्लिक करा. ज्या वर्गातला विद्यार्थी आपल्याला लेफ्ट करायचा आहे, म्हणजे जो गेल्या वर्षी त्या वर्गात होता, या वर्षीचा नाही, गेल्या वर्षी ज्या वर्गात होता तो वर्ग आपण ओपन करा. तो ओपन केल्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला विद्यार्थी दिसतील. आता या ठिकाणी आमच्या शाळेतून एक विद्यार्थी स्वरा आनंद पवार ही एक विद्यार्थिनी गेलेली आहे. तर या ठिकाणी अपडेट आणि करेक्शन हा ऑप्शन येईल. त्या करेक्शनवर क्लिक करा. करेक्शनवर क्लिक केल्यावर तुम्हाला वर वरून काही टॅब ओपन होतील. त्याच्यातले फक्त तुम्हाला स्कूलिंग स्टेटस चोवीस पंचवीस या टॅबवर ओपन करून तिथे तुम्हाला दोन ऑप्शन येतील, स्टडिंग इन स्ने सेम क्लास आणि left school with T C. यावर क्लिक करा आणि अपडेट करा. अपडेट केल्यावर कन्फर्मचा एक मेसेज येईल. त्या कन्फर्मला मेसेजला क्लिक करा, स्टुडंट रेकॉर्ड अपडेट सक्सेसफुली. आणि मग हा सदर विद्यार्थी हा ड्रॉपबॉक्सला गेलेला असेल आणि मग तो ड्रॉपबॉक्सला गेलेला विद्यार्थी ज्या शाळेत गेलेले आहेत ते वि शिक्षक त्या शाळेमध्ये युडायसला ते विद्यार्थी इम्पोर्ट करून घेतील. अशा प्रकारे अगदी सहजपणे आपल्याला या ठिकाणी विद्यार्थी लेफ्ट करता येतात. धन्यवाद.